ही या निवडणुकीची असणारी उपलब्धी असं मी त्या ठिकाणी मानतोय हा मतदारसंघ सुद्धा जर कार्यकर्त्यांनी ठरवलं आपण सगळ्यांनी ठरवलं तर आपण जिंकू शकतो असे असणाऱ्या स्थितीमध्ये आहोत नेहमी म्हणत असतो की मैदानाच्या लढाई पे लढाईच्या अगोदर एक लढाई आपल्याला स्वतः करावी लागते की मी हारणार की जिंकणार मी हारणार की जिंकणार ही लढाई मलाच स्वतःबरोबर करावी लागते मी ज्यावेळेस म्हणतो की मी जिंकणार त्यावेळेस पण जिंकायचं कसं याचा सगळा आराखडा मी त्या ठिकाणी मांडत असतो अशी परिस्थिती आहे आणि एकदा जिंकायचं ठरवलं किंवा आपल्याला मार्ग सुटतात अशी एक परिस्थिती आहे त्याच्यातला एक मार्ग मी आपल्याला सांगतो की या मतदारसंघामध्ये फुलेशाहू आंबेडकराला आंबेडकरांना आणि त्याच्याचबरोबर मानवतेला मानणारा वर्ग हा फार मोठ्या प्रमाणात आहे हा फार मोठ्या प्रमाणात आहे त्यांनी शंभर टक्के मतदान करावं हे माझं असणारं त्यांना आव्हान आहे त्यांनी शंभर टक्के मतदान करावं متدان کر سی کا سموچا بٹا اب بٹنا ایچا بٹن دبن دولت خان ہاں اس مدارہ متدان دیا آوان یا ٹکا کرتو ہے جیسا اپن اساقت یہ کمی لکھت اسے نہیں پیوان نے تاقت نبھاگلی मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे शिवसेना आणि बी जे पी एकत्र होते अशी असणारी परिस्थिती आहे हे एकत्र होते अशी असणारी परिस्थिती आहेत आज दोघंही वेगवेगळे आहेत बी जे पीची मतं बी जे पीकडे आणि उद्धव ठाकरे यांची मतं त्यांच्याकडे पण उद्धव ठाकरे यांची जी मतं आहेत त्याच्यामध्ये पुन्हा असणारं विभाजन आहे हे आपण लक्षात घ्या आणि ते विभाजन म्हणजे एकनाथ शिंदे यांच्याकडे असणारे जी शिवसेना गेलेली आहे तेव्हा शिवसेनेची जी मतं आहेत पूर्वी एकत्र जायची आत्ताच्या चा याच्यामध्ये काही मतं ही, ही एकनाथ शिंदेकडे जातील سینےکر جاتی پر متدارس مدد ٹھاکر سینے برابر کاچار کرتا اپنے لستا ہے मला तरी कुठे दिसलेले नाहीत उद्या असणारा फक्त एक नौटंकी होणार आहे ज्याला तमाशा मी असताना म्हणतो की हे आम्ही तिघ एकत्र आहोत दाखवण्यासाठी टीका केल्यानंतर शेवटची एक सभा त्यांची उद्या मला वाटतं मुंबईमध्ये आहे असं मी कुठेतरी ऐकतोय ही नौटंकी आहे गळा काय घालतील रडगाणा काय करतील आनाभाका काय घेतील पण त्या आनाभाका असणाऱ्या मतदारसंघामध्ये दिसल्या पाहिजेत आणा भाका तिथे दिसत नाही भेट मी असाल काँग्रेसवाल्यांना ज्यावेळेस विचारला अरे बाबा तुम्ही त्या शिवसेनेच्या उमेदवाराचा प्रचार करत नाही त्याचे काँग्रेसवाले म्हटले प्रकाशात प्रचार करून काय उपयोग आहे ते काय आपल्याबरोबर राहणार नाहीत ते आपल्याबरोबर राहणार नाहीत ते असताना उद्या भारतीय जनता पक्षाबरोबर जातीलच आणि भारतीय जनता पक्षाबरोबरच जातील आणि नरेंद्र मोदी यांनी असणार सांगितलंच आहे की हुटंना ज्या ज्या वेळेस मदत लागेल त्या त्यावेळेस मी मदत द्यायला तयार आहे त्याच्यामुळे सांडगाठ झाली होती त्याच्यामुळे आम्ही असणार त्यांचं काम करणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे अशी असणारी परिस्थिती त्या ठिकाणी दिसते त्याच्यामुळे काँग्रेसवाले जे आहेत ते घरी असले त्या घरी बसलेल्या काँग्रेसवाल्यांना म्हणतो ویسے سنت ہو سینڈوچ رہا ایسا بازو شیوسنا شیوسنا یہ سینڈویچ رہی چوستھا اپنے اِسی پر ہے کام آوان کرتے आपण दौलत खानला यांना सर दौलत खानला मदत करा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण एकत्र लढू हे आश्वासन मी आपल्याला असा या ठिकाणी देतो हे आश्वासन मी आपल्याला या ठिकाणी देतो आपण विधानसभा एकत्र लढूया मला काही काँग्रेसवाले म्हणतात आम्हाला आता काहीच राहिलेलं कामच राहिलेलं नाही आहे म्हणून त्यांना सर म्हणतो की तुम्हाला काम राहिले तुम्हाला भरपूर काम राहिलेलं आहे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा तुम्ही घर बसल्या वस्त्यांमध्ये जसं जमेल तसं चा, असताना प्रचार करा असं आपण त्या ठिकाणी सांगतोय अशी असणारी परिस्थिती आहे दुसरं जे आहे या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं आणि ते म्हणजे मुस्लिम समाजाचं आहे मुस्लिम समाज असं म्हणतो की एकवीस राज्यामध्ये आम्हाला असणारा काँग्रेस पक्षाने एकही उमेदवार दिलेला नाही एकही उमेदवार दिलेला नाही असं म्हणून त्या ठिकाणी सांगतात त्यांचं म्हणणं बरोबर आहे की काँग्रेसवाल्यांनी उमेदवारी दिली नाही एन सी पी वाल्यांनी दिली नाही आणि उद्धव ठाकरे तर देणारच नाही अशी असणारी परिस्थिती आहे त्या पण मुस्लिम समाजाचा उमेदवार हा वंचित बहुजन आघाडीने उभा केला आहे हे असणारं मुस्लिम समाजाने पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे याचबद्धार सकामध्ये मी बघाशी असणारं गणित आपल्याला सांगितलं की यांची मतं विभागलेली आहे भले मागच्या वेळेस यांना असताना चार लाख मतं मिळाली असतील पाच लाख मतं मिळाली असतील पण आज ती पाच लाख मतं शिल्लक नाही आहेत त्याच्यापैकी दीड लाख दोन लाख मतं दुसरी घेऊन गेलेत यांच्याकडे असणारा फक्त तीन लाख राहते अशी असताना परिस्थिती आहे मी इथल्या असणारे मुस्लिम बांधवांना सांगू इच्छुक की वंचित बहुजन आघाडी हा असणारा मानवतेचा लढा उभा करतो त्याच्यामुळे मानवतेच्या प्रश्नावरती कायमस्वरूपी लढत राहणार याच्याबद्दल दुमत नाही पण सगळ्यात मोठा असणारा धोका आहे हे आपण असणारा लक्षात घ्या मुस्लिम समाजाने इतला असणारा लक्षात घेतलं पाहिजे की दौलत खान यांच्या असणाऱ्या आज पेटीमध्ये सव्वापन्न लाख मत वंचित बहुजन आघाडीची पडलेली आहेत असं आपण ग्राही धरा ही जाणार नाही कुठे पक्षालाच मिळतील सव्वा दोन लाख मतं आहेत जिंकायला किती लागणार आहे दोन लाख मतं अजून लागतील या मतदारसंघामध्ये मुस्लिम समाज हा जो आहे हा तीन सव्वा तीन लाखाचा मतदान आहे अशी असणारी परिस्थिती आहे इथे जो मुस्लिम समूह असं म्हणतोय की आम्हाला असणाऱ्या बीजेपी हरवायची वंचित बहुजन आघाडी म्हणते की आम्हाला सुद्धा बीजेपी हरवायची वंचित बहुजन आघाडीच्या असणाऱ्या पेठीमध्ये सव्वा दोन लाख मत आहेत भारतीय जनता पक्षाच्या भारतीय जनता पक्षाच्या पेठीमध्ये सुद्धा तेवीस मत आहेत ज्या शिवसेनेचा आपण असणारा विचार करताय ज्या शिवसेनेचा असणारा प्रचार चाललेला आहे मी असणारा मुस्लिम समाजाला असणारा विचारतो की त्यांच्या पेटीमध्ये तेवढी मतं आहेत का ही आपण पहिल्यांदा बघा या का त्यांची मतं याच्यावरती दोघांनी डळला मार आणि ते जॉईंटली मारलेलं आहे आणि तो जॉईंटली मारणारे कोण आहेत तर भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेचा शिवसेना म्हणजे या दोघांनी शिवसेनेच्या मतावरची दल्ला मारलाय काही मतं त्यांनी त्यांच्याकडे वळवलेली आहेत त्याच्यामुळे आज कितीही सेना म्हणत असली की आम्ही असणारा ताकदवाला आहोत दोन हजार एकोणीसशी ताकद आज त्यांची राहिलेली नाही हे आपण असणार लक्षात दोन हजार ची ताकद राहिली नाही आणि म्हणून मुस्लिम समुदायाने हा विचार केला पाहिजे की प्रत्येक वेळेस आमचं कोणी त्या सभागृहामध्ये जात नाही आमचं सभागृहामध्ये कोणी जात नाही हे त्यांची असणारी खंत असते आणि ती खंत बरोबर आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय आज असणारा मुस्लिम समाजाला स्वतःचा माणूस पाठवण्याची संधी आलेली आहे तुम्ही दौलत खानला स्वीकारणार आहात की नाही हा खरा प्रश्न आहे त्याच्यातला दुसरा पण महत्वाचा प्रश्न आहे बीजेपीला हरवायचंय मान्य आहे मला लोकसभेमध्ये किती जागा आहेत तर पाचशे त्रेचाळीस जागा आहेत एक नॉमिनेशन म्हणजे चव्वेचाळीस होते या पाचशे त्रेचाळीस जागेपैकी आपण फक्त असणारा चार जागेवरती या ठिकाणी अल्पसंख्यांकाचे उमेदवार उभे केलेत तीन ठिकाणात चार ठिकाणी आपण असा उभे केलेले आहेत पाचशे चव्वेचाळीस पण चार वजा केली राहतात पाचशे मी मुस्लिम समाजाला असणारा आव्हान करतो की जे जे आपल्याला सांगत येतील की आपल्याला असणारा भारतीय जनता पक्षाला हरवायचं आहे त्यांना निश्चितपणा की हरवायचं आहे पण ते हरवण्याचं काम तुम्ही पाचशे चाळीस मतदारसंघामध्ये करा त्या पाचशे चाळीस मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ येत नाही याचं कारण की ह्या मतदारसंघामध्ये एक मुस्लिम उमेदवार उभा आहे आणि तो मुस्लिम उमेदवार उद्याचा निवडून गेला पाहिजे आणि म्हणून आम्ही असणारा आमचं मत असणारा दौलत खानलाच त्या ठिकाणी देणार आहोत نے خونٹ باندھ لی پائی جی کہ وہ بھی امیدواری ان سنگتے ارے اب تو بی جے پی کو ہرانا ہے بات صحیح ہے کہ بی جے پی کو ہرانا ہے اس میں کوئی دوڑا نہیں ہے لیکن پارلیمنٹری سیٹ کتنی ہے پانچ سو چوالیس ہیں پانچ سو سوالیس سیٹیں میں سے صرف چار سیٹیں جو ہے وہ مائنورٹی کے امیدوار امیدوارے ہیں ہیں آپ کو کو پی ہرانے مسلمانوں نے اپنی ذہن بنانی چاہیے آپ کہنا چاہیے کہ پانچ سو سیٹیں ہیں کہ جہاں پر آپ پی کو بیا سکتے ہیں یہ چار سیٹیں ہیں سماج کا امیدوار ہے اور اس لیے سماج کا امیدوار ہونے کی وجہ سے اپنا امیدوار کھڑا ہے اور اس لیے ہم اپنے ہی امیدوار کو ووٹ دیں گے جتائیں گے اور اس کو پارلیمنٹ میں بھیجیں گے یہ ہم لوگ کی منشاہ ہے اور اس کا ہم لوگ نے پرچار پرسار کرنا چاہیے ایک بات یاد رہو جو آگاہ کر رہا مسلم سماج کو ماندوش کانسٹیچنسی کے مسلمانوں نے دولت خان کو بھوٹ دیں گیا تو اس کا پرینام کیا ہوگا آج پہلے سے ہی آپ چلا رہے ہو کہ کانگریس ہے این سی پی ہے شیوسینا ہے کہ جنہوں نے ہم کو امیدواری نہیں دی آپ اس پر سٹیمپ لگا رہے ہو آپ اس پر مور لگا رہے ہو اور مور کیا لگا رہے ہو کہ مسلمان مسلمان کو ہوت دینے کے لیے تیار نہیں آپ مور لگا رہے ہو کہ مسلمان مسلمانوں کو ہوت دینے کے لیے تیار نہیں ہے اگر یہ ہے اس الیکشن میں لگ گئی تو اگلے الیکشن میں یہی پارٹی آپ سے کہ آپ ہم سے ٹکٹ مانگ رہے ہو ونچت نے تو امیدوار کھڑا کیا تھا پارٹی کے جو دو لاکھ ووٹ دو لاکھ ووٹ دولت خان کو ملے لیکن آپ نے ان کو وہ آپ نے دولت خان کو ووٹ نہیں دیا ہم کیسے وشواس کے کہ اگر ہم نے بھی کینڈیڈیٹ دیا تو آپ اس کو ووٹ دیں گے اس لئے آپ اپنے پہروں پر کھلاڑی مت مارے نہ ووٹ دو گے تو اپنے پہروں پر کلاڑی مارو گے ووٹ دو گے تو آپ یہاں کی راجنیتی بدلو گے پوری دیش کی راجنیتی بدلو گے راجنیتک دلوں کی راجنیتی یہاں پر بدلو گے اور راجنیتک دلوں کے مجبوری ہو جائے گی کہ آپ نے اگر دولت خان کو ووٹ دیا اور دولت خان اگر جیت کے تو ہر راجنیتک دلوں کو مسلم امیدوار دینے کے لیے آپ مجبور کر سکتے ہو اور مجبور کرنا یہ آپ کی ذمہ داری صرف رونا آپ کی ذمہ داری نہیں ہے صرف شکایت کرنا یہ آپ کی ذمہ داری نہیں ہے آپ کو یہاں کے راجنیتی کو نیا مور دینا یہ بھی آپ کی ایک ذمہ داری ہے اور اس ذمہ داری کو آپ نے اگر ادا نہیں کیا اس ذمہ داری کو اگر آپ نے ادا نہیں کیا تو مان لیجیے آپ کی ہی رویہ اور آپ کا ہی سوچ وہ آپ کے خلاف اسمال کریں گے اور کہیں گے کہ آپ جب مسلم کینڈیڈیٹ کو ووٹ نہیں دے سکتے تو ہم نے اگر کھڑا کیا تو آپ دیں گے اس کی گارنٹی کیا ہے اور آپ اس وقت کوئی گارنٹی نہیں دے سکتے کیونکہ آپ نے دولت خان کو ووٹ نہیں دیا آپ بتا نہیں سکتے کہ ہم نے دولت خان کو ووٹ دیا اگر دیا ہے تو مجبور میں کہہ رہا ہوں کہ آپ راجنیتک دلوں کو کہہ رہا ہوں اور اس لیے اور اس لیے میں آپ سے گزارش کرتا ہوں یہاں پر کہ مسلم راجنیتی کے ایک اہم موڑ پہ آکے رکھ چکی ہے ایک مسلم راجنیتی جو ایک اہم موڑ پہ آ چکی ہے پچھلے دس سالوں میں مسلمانوں کو راجنیتی سے باہر نکالا تھا لیکن اس الیکشن میں مسلمانوں کو ایک موقع ملا ہے کہ کس کو جتا ہے کس کو ہرا ہے اسی ایک پرست میں نے جیسے کہا کہ ونچت کے پاس آج دو لاکھ ووٹ ہے شیوسین جو ہے ان کے پاس بھی ووٹ ہے میں ایسا نہیں کہہ رہا ہوں کہ نہیں لیکن شیوسینا جیت گئی تو بی جے پی کے ساتھ جائے گی ونچت ونچت آگاڑی یہاں پہ رہے گی تو وہ آپ کے ساتھ رہے گی ایسی ایک پرستی ہے وہ آپ لوگوں کے ساتھ رہے گی ایک ایسی پرستی ہے آپ کو سیکولر طاقتوں کو جتانا ہے یا آپ کو جو ہے وہ دھارمی طاقتوں کو دکھانا ہے میں وہی کاس والوں سے کہہ رہا تھا کہ آپ کی ایک ایڈوٹیزمنٹ ہے کہ جنہوں نے کرپشن کیا مودی جی کے پاس ایک واشنگ مشین ہے واشنگ پاؤڈر ہے اس میں اس کو دھول دیا تو اس کا پورا داگ نکل چکتا ہے اور وہ صاف سوتر ہو جاتا ہے تو میں نے کہا آپ کے پاس اور ایک مشین ہے کیا مجھے بتا ہے کہ جس کے وچار بدل سکتے جو دھارمک وچار سارا کا ہے آپ کے پاس واشنگ مشین ایسی کوئی ہے یا دوا ایسی کوئی ہے کہ جس کو اس سے پلانے سے یا واشنگ مشین سے دھولنے کے بعد اس کے دھارمک بچار بدل جاتے ہیں اور سیکولر بچاروں میں اس کا پریورتن ہوتا ہے سیکولر وادی ہوتا ہے ایسا ہو تو مجھے بتا دو میں نے کہا جتنے بھی دارمکتا ہے ان کو میں نے کہا اس مشین سے دھولاتا ہوں یا ان کو وہ دوا دیتا ہوں اور دارمکتا ختم کرتے ہوئے سیکولرزم کا بڑھاوا دینے کی بات یہاں پر کریں گے دوستو بچار دوستوں اتنی جلدی نہیں بدلتی آج میں مان کے چلتا ہوں کہ ان کی جو آج سیکولرزم کی دعا دے رہے جو آج سیکولرزم کی بات کر رہے ان کی پرانی تقریریں اگر ہم لوگ سنے تو ان کی تقریر اور آج نریندر مودی جو تقریر کر رہا ہے اس میں کوئی انتر مجھے دکھائی نہیں دیتا اس میں سے کوئی انتر نہیں دکھائی دیتا میں یہ کہوں گا کہ اگر وہ کہہ رہے ہیں کہ ہماری پرانی وچار کوئی کو لے کے ہوئے ہم شرمندگی ہے تو میں سمجھتا ہوں کہ بدل چکے لیکن ان کی شرمندگی جو ہے وہ بھی کئی ظاہر نہیں ہوتی ہے وہ اتنا ہی کہتے ہیں کہ ہم اب مجبور ہیں کہ ہم کو سیکولر بننا ہے مجبوری سے جو سیکولر ہوا ہے اور سے جو سیکولر ہوا ہے اس پہ کافی بڑا انتر ہوتا ہے اور اس لیے میں مسلم سماج سے اعلان کرتا ہوں کہ دولت خان کے آج ان کے جھولی میں دو لاکھ ووٹ ہے اس کے آپ چندہ کرنے کی ضرورت نہیں پارٹی کا بوٹ ہے پارٹی کے کینڈیڈیٹ ہے اور پارٹی کے جو بوٹر ہے وہ ان کو ووٹ وہاں پر دیں گے کیا آپ جتانے کے جو ووٹ ہے مسلم سماج جو جتانے کے ووٹ ہے کیا دولت خان کو ووٹ دے گا یہی سب سے بڑا سوال اپنی طاقت کا صحیح دشا وہ اگر استعمال کرنا ہے تو میں آپ لوگوں سے بنتی کرتا ہوں گزارش کرتا ہوں کہ دولت خان ان کی نشانی دولت خان ان کی نشانی ان کی نشانی ایئر کنڈیشن ہے ایئر کنڈیشن کا بٹن دبا کر آپ ان کو بھاری ووٹوں سے جتائیں گے یہی امید میں کر سکتا ہے اور کرتا ہوں اور آپ سے رجا لیتا ہوں خدا حافظ جے